नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे मस्त असा चना मसाला आणि गरमागरम फुलके. यासाठी चना मसाला बनवण्यासाठी मी इथे अशा प्रकारे चणे हे भिजून घेतलेले आहेत. हे सहा तास भिजून घेतलेले आहेत. आता हे मी कुकरमध्ये शिजून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये टाकून घेतले आहे आणि त्यामध्ये आता एक ग्लास पाणी टाकून याच्या दोन शिट्ट्या मी करून घेणार आहे. अशा प्रकारे आता यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून याच्या दोन शिट्ट्या मी करून घेणार आहे. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी मी इथे एक टोमॅटो, एक कांदा, थोडेसे खोबरे, फुटाणे डाळ, काजू, थोडेसे तीळ आणि अद्रक लसूण घेतलेला आहे. पहा, अशा प्रकारे या प्रमाणात मी साहित्य घेतलेलं आहे. आता मी इथे ग्रेव्ही बनवण्यासाठी चाकूच्या सहाय्याने टोमॅटो, कांदा आणि खोबरं भाजून घेणार आहे. पहा, अशा प्रकारे ग्रेव्ही बनवल्यामुळे खूप छान ग्रेव्हीची टेस्ट लागते आणि झटपटही होते. आता हे भाजून झाल्यानंतर खोबरं, टोमॅटो आणि कांदा यांचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरच्या जारमध्ये छान याची बारीक अशी पेस्ट करून घेणार आहे. आता उरलेलं सर्व साहित्य यामध्ये टाकून थोडंसं पाणी आणि मीठ टाकून छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. इथे मी फोडणीसाठी दोन तेजपत्ता आणि थोडीशी दालचिनी अशी वापरलेली आहे. आता ग्रेव्ही करून घेतलेली तेलामध्ये छान अशी परतून घेत आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. त्यासाठी एक चमचा लाल तिखट आणि इथे मी छोले मसाला हा वापरणार आहे. हा छोले मसाला दीड चमचा मी टाकणार आहे. अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेऊन थोडंसं पाणी टाकून ग्रेव्ही छान अशी परतून घेत आहे. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकरची बंद करून उघडून पहा, अशा प्रकारे छान असे चणे शिजलेले आहेत, ते ग्रेव्हीमध्ये टाकून घेत आहे. अशा प्रकारे भाजी बनवल्यामुळे भाजी ही खूप छान टेस्टी बनते.
पहा, छान अशी भाजीला तर्रीही सुटलेली आहे. आता दोन मिनटं झाकण ठेवून छान अशी भाजी शिजून घेत आहे. पहा, तयार आहे झटपट अशी मस्त अशी चना मसाला भाजी. आता फुलके बनवून घेणार आहे. फुलके बनवण्यासाठी मी इथे कणिक मळून घेतलेले आहे. आता कणकेचा छोटा गोळा करून ते छान असं गोल लाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तव्यावर एक दोन वेळेस पलटून भाजून घेऊन छान असं गॅसवर फुलके गरमागरम छान भाजून घेत आहे. याचप्रमाणे दुसराही फुलका मी भाजून घेत आहे. हा मस्त असे फुलके रेडी झालेले आहेत. अशा प्रकारे चना मसाला आणि गरमागरम फुलके तयार आहेत. Thanks for watching. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.